पुणे-बेंगलोर महामार्गावर शिरोलीजवळच्या HMT फाटा इथं बुधवारी दुपारी अपघात झाला. एका ट्रेलरची दुचाकीला धडक बसून 25 वर्षाच्या आरिफ महंमद हिसाख बेपारी या तरूणाचा मृत्यू झाला. आरिफ Kolhapur आतील सदर बाजारातील रहिवासी होता.
Kolhapur आतील सदर बाजारमध्ये राहणारा 25 वर्षीय युवक आरिफ महंमद हिसाक बेपारी हा आपल्या मोटरसायकलवरून कामासाठी शिरोली औद्योगिक वसाहतीकडे निघाला होता. बुधवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास पुणे-बेंगलोर महामार्गावरून तो शिरोलीजवळच्या HMT फाट्याजवळ आला. औद्योगिक वसाहतीमध्ये जाताना पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या एका ट्रेलरनं त्याला धडक दिली. त्यामुळं दुचाकीवरील आरिफ रस्त्यावर आपटला. त्याचवेळी ट्रेलरचं चाक त्याच्या अंगावरून गेल्यानं तो गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. आरिफ गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये कामाला होता. काही कामानिमित्त बुधवारी दुपारी शिरोली औद्योगिक वसाहतीकडे येत असताना त्याचा अपघाती मृत्यू झाला.